नमस्कार, मी रोशना कदम Roshana's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासाठी झटपट अशी आणि कोणीही बनवू शकेल इझिली अशी बिर्याणी आणि चवीला अप्रतिम अशी मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून माझे नेक्स्ट रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर भेटेल. तर इथे मी एक किलो बिर्याणी साठी तांदूळ घेतलेला आहे, बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. तर इथे मी एक किलोसाठी एक किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आलं लसूण कोथिंबीर पुदिना याचं जाडसर वाटण आपण मिक्सरवरती काढून ती पेस्ट चिकनला आता मॅरिनेशन करून घेणार आहे. तर ते वाटलेलं वाटण टाकून घेतलेलं आहे. यामध्ये दोन चमचा मीठ टाकलेलं आहे. यामध्ये आता लाल तिखट वापरत आहोत, हे लाल तिखट तिखट आहे तर दोन चमचे ते टाकलेलं आहे. इथे आपण रेडीमेड बिर्याणी मसाला घेतलेला आहे सुहानाचा. तर हा स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, तर याचा फ्लेवर खूप छान येतो, तर हा मसाला नक्की वापरून बघा. तो इथे मी निम्मा टाकून घेतलेला आहे. दही टाकलेला आहे. दही टाकल्यानंतर दही आपण एक वाटी दही टाकून घेतलेलं आहे. हळद टाकलेली आहे एक चमचा हळद टाक. त्यानंतर आपण कलरसाठी दोन चमचे बेडगी मिरची पावडर वापरणार आहोत. तर यामध्ये मी बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून आपल्याला हे अर्धा तास मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर इथे भात बनवण्यासाठी तान पाणी गरम करत ठेवलेलं आहे मोठ्या भांड्यात, त्यामध्ये लिंबू आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे दुसऱ्या भांड्यात आपण मिरची कांदा तेलामध्ये परतून घेतलेला आहे बिर्याणी फोडणीसाठी. आणि इथे आपण खडे मसाले घेतलेले आहेत, ते थोडेसे कुटून घेऊन आपण भातामध्ये टाकलेले आहेत. तर आपला भात कुक होतोय तोपर्यंत इथे मोठ्या भांड्यामध्ये कांदा टोमॅटो आपण भाजून घेतलेला आहे. तर इथे आपला एटी पर्सेंट राईस कुक झालेला आहे, तो निथळून घ्यायचा आहे. तर कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये चिकन मॅरिनेशनचं टाकून घेणार आहोत. राहिलेला बिर्याणी मसाला टाकायचा आहे आणि कोथिंबीर टाकायचं आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही एक्स्ट्रा ॲडिशनल नाही टाकायचं आहे. आणि जो आपण तांदूळ निथळून घेतला होता राईस, तर तो यावरती टाकून पसरून घ्यायचा आहे. वरून दोन ते तीन चमचे तूप टाकायचं आहे. त्यानंतर आपण बिर्याणी दमला बारीक गॅसवर एकवीस ते पंचवीस मिनटं ठेवायची आहे. दम देऊन झाल्यानंतर वरून कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. अगदी सुटसुटीत आणि मोकळी अशी छान बिर्याणी तयार झालेली आहे. पाहू शकता किती सुंदर आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर आपण थोडी एकजीव मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाला बिर्याणीला लागेल. अशा पद्धतीने आपली बिर्याणी तयार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा.